Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीमध्ये पक्षाच्या शिबिरात प्रभू श्रीराम मांसाहारी असल्याचं वक्तव्य केलं आणि त्यामुळे सर्वत्रच मोठी खळबळ उडाली आहे. या वक्तव्याचा माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांच्यासह भाजप वसंत स्मृती कार्यालयाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी शहर पोलिसांना दिलेल्या निवेदनामधून करण्यात आली आहे. तसेच कोपरगाव शहरामधील भावेश नामक एका तरुणानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत सोशल मीडियावरती अपमानास्पद मजकूर प्रकाशित केला, याचा देखील निषेध करण्यात आलाय. या तरुणावरती कठोर कारवाई करण्याची मागणी शहर पोलिसांकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदरचे दोनही निवेदन शहर उपपोलीस निरीक्षक रोहिदास ठोंबरे यांनी स्वीकारलंय. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, नंदकिशोर जोशी, प्रभाकर वाणी, गणेश वाणी, संजय कांबळे, प्रमोद पाटील, किरण थोरात, योगेश वाणी आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालयाचे आम्ही सर्व कार्यकर्ते दोन निवेदन द्यायला आलेलो आहोत. पहिला विषय म्हणजे राष्ट्रवादी पवार गटाचा नादान आणि मुस्लिम धार्जिना आमदार जितेंद्र आव्हाड यांनी श्री प्रभू श्रीरामाबद्दल अतिशय अवमानकारक भाषा वापरून, एकेरी भाषा वापरून त्यांचा अवमान केलेला आहे. तर अशा या जितेंद्र आव्हाडवर त्वरित शासनाने लवकरात लवकर कडे कडक कारवाई करावी अशी मागणी या निवेदनामध्ये आम्ही केलेली आहे. आणि दुसरा विषय म्हणजे चार पाच दिवसापूर्वी कोपरगाव शहरामधील राष्ट्रवादी पवार गटाचा एक भंपक कार्यकर्ता, ज्याचं नाव घेण्याची पात्रता नाही, अशा एका कार्यकर्त्याने, की जो कार्यकर्ता नेहमी नेत्यांच्या मागे कुत्र्यासारखा फिरत असतो, त्याने आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल अतिशय एकेरीवर आणि अवमानकारक भाषा वापरून देशाच्या पंतप्रधानाचा अवमान केलेला आहे. त्याच्यावरही त्वरित गुन्हा दाखल करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे. या दोनही निवेदनाची गंभीर दखल पोलीस अधिकारी घेतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.